भारताला वर्ल्ड कप जिंकल्यानंतर किती पैसे मिळाले? पराभूत होऊन सुद्धा साऊथ आफ्रिका झालेली आहे मालामाल. तर कोणत्या टीमला किती बक्षीस मिळाले आहे, किती पैसे मिळाले आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल वुमन वर्ल्ड कप 2025चा फायनल सामना मुंबईच्या नवी मुंबई या स्टेडियमवरती खेळवला गेला. या सामन्यामध्ये भारताने साऊथ आफ्रिकेवर विजय मिळवला आणि भारताने इतिहास घडवला आहे. भारताने वन डे वर्ल्ड कपवरती आपले नाव कोरलेले आहे. तर कोणाला किती बक्षीस मिळाले आहे हे आपण पाहूया. या वर्ल्ड कपमध्ये एकूण 123 करोड रुपये हे सर्व बक्षीस होते. जे विजेते संघ, उपविजेते संघ, सेमीफायनल संघ या सर्वांना मिळून 123 करोड रुपये ICCने ठेवलेले होते. त्यामध्ये भारताची टीम फायनल जिंकलेली आहे, भारताची टीम विजेता ठरलेली आहे. तर भारताच्या टीमला 40.78 कोटी रुपये भारताच्या टीमला मिळालेले आहेत. तर साऊथ आफ्रिका टीम उपविजेता राहिलेली आहे. तर साऊथ आफ्रिकेच्या टीमला 19.88 करोड इतकी रक्कम मिळालेली आहे. ग्रुप स्टेज, जे या ग्रुप स्टेजमध्ये विन झाल्यावरती त्या टीमला 30 लाख रुपये मिळतात आणि BCCIने भारताला 51 करोड रुपये, तर BCCIने भारतीय टीमला त्यांनी वर्ल्ड कप जिंकला म्हणून 51 करोड रुपये बक्षीस देण्यात आलेले आहे. भारताची टीम तर मालामाल झालेलीच आहे, परंतु दक्षिण आफ्रिकेची टीम देखील मालामाल झालेली आहे. दक्षिण आफ्रिकेच्या टीमला देखील 19.88 करोड रुपये मिळालेले आहेत. तर भारताच्या टीमला ICCकडून 79.78 करोड, प्रत्येक मॅच विन झाल्यावरती एका मॅचला 30 लाख रुपये आणि BCCIतर्फे भारतीय टीमला 51 करोड रुपयाचे बक्षीस देण्यात आलेले आहे.